सुटला. शेवटचा सेमी या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली, इकडं पाच गाड्या पळतात आणि पाच जणात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी फायनलला पात्र? अतिशय सुंदर आणि लढत झाली दोघात, अलीकडं नितीन आणि पलीकडं परसू. निकाल गेला पी थ्रीच्या कॅमेऱ्यात. अय पलीकडच्या टॉली जवळ खाली बसलेले यमगर पाहुणे वांगीचे झालेत सगळे सेमी, आता जावा घरी. पोरगा म्हणतोय.
सेमी फायनल सातचा निकाल. सुंदर अशी लढत झाली आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झालेल्या त्या लढतीचा निकाल पंचांना व्हिडिओ शूटिंगची मदत घ्यावी लागली. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी आई तुळजा भवानी सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव ही गाडी फायनल साठी पात्र आहे. आणि तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी दत्त महाराज गोडोली सातारा ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र आहे.